अ, मी शिर्डी राहतून बोलतो.
हं.
अ, आम्ही स- सुरुवातीला आमच्या मिसेसचा गुडघ्याचा प्रॉब्लेम होता, त्यासाठी डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं, पण आपल्या सनेजच्या प्रोडक्टने आम्ही तीन महिन्यात क्लिअर झालो आणि आज आम्ही दोघं पण ट्रेनिंगसाठी आलेलो आहे.
हं.
दुसरं असं, आम्ही शेतकरी कुटुंबातून आहे. आमच्या एका गाईला मस्टडीचा प्रॉब्लेम झाला होता. मस्टडीचा प्रॉब्लेम झाल्यानंतर त्या गाईचं दूध येत नाही आणि डॉक्टरांनी पण त्याच्यावर ट्रीटमेंट केली आणि काही मिळालं नाही.
हं.
नंतर आम्ही ते प्रोडक्ट वापरता वापरता आयुफीड आणि लिव्हर टॉनिक वापरलं आणि त्या गाईचे आज पूर्णपणे मस्टडीज बंद होऊन त्या गाईचं दूध येत आहे. म्हणजे ही एक सनेजचे आमच्यावर झालेले उपकारच आहे म्हणायला.
ग्रेट.
दोन हजार सतरापासून पायाला जखम झालेली होती.
हं.
ती जखमच रिपेअर होत नव्हती. जवळजवळ सात ते आठ लाख रुपये मी खर्च केले, पण जखम चांगली होत नव्हती.
हं. माईक वर धरा. हं.
तर वॉकर घेऊन मी चार वर्ष घरात चाललो आहे आणि आपल्या सनेजचं अकाई सोना, ग्वार्क आणि सुबकटॅन आणि मोरिंगा हे टॅबलेट घेतल्यात. तर आता मी हॉलपर्यंत बी आलो आणि मार्केटिंग बी चांगल्या पद्धतीने करतो आहे.
ग्रेट.